गजानन, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. पितृपंधरवाडा हा पौर्णिमेपासून तर अमावस्यापर्यंत असतो, म्हणजे 15 दिवसांचा पितृपंधरवाडा हा असतो. आणि जसं आपण नवरात्रामध्ये 9 दिवसामुळे मध्ये काही गोष्टींचं पालन करतो, तसंच आपल्याला पितृपक्षामध्ये देखील काही गोष्टी ह्या आवर्जून पाळायच्या असतात. आपल्या पितरांच्यासाठी पित्र ज्या योनीमध्ये असतील तिथे त्यांना सुख मिळावं, समाधान मिळावं, त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्या पितृयोनीतून ते मुक्त होऊन मग त्यांचा पुढे उद्धार व्हावा, यासाठी पितृ पंधरवाडा हा असतो. म्हणजे देवांच्या पहिले देखील आपले पितृ असतात. जशी आपण देवांची सेवा करतो तशीच आपण आपल्या पितरांची देखील सेवा करायला हवी, कारण की पितृ रुष्ट जर का झाले तर पितृदोष हा लागतो. त्यामुळे घरामध्ये कोणी मृत झालेले असेल तर आवर्जून पितृपंधरवाड्यामध्ये त्यांचं श्राद्ध केले जाते, त्यांना जेवू घातलं जाते आणि पितृदोष हा 3 पिढ्यांपर्यंत लागत असतो. जरी कुणाचे सासू सासरे जिवंत आहेत आणि त्यांचे आजसासरे वगैरे गेलेले आहेत तरीसुद्धा पित्र हे घालावेत. म्हणजे असं नाही की सासूबाई करता आहेत म्हणून मग सुनेने करू नये. जर वाड्यामध्ये पितरांच्यासाठी श्राद्ध केले जाते, तर्पण केले जाते आणि ह्या गोष्टी आपण आवर्जून करायला हव्यात, जेणेकरून पितृदोष लागणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पितृदोषासाठी काय काय उपाय आपण करायचे आहेत किंवा पितृपंधरवाड्यामध्ये आवर्जून काय गोष्टी करायच्या आहेत, काय गोष्टी टाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला पितृ हे रुष्ट होणार नाही किंवा त्यांचा दोष आपल्याला लागणार नाही. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. पितृ पंधरवाडामध्ये अनेक जण पित्र हे घालत असतात. म्हणजे आता प्रत्येकाला आपापली तिथी माहिती असते की कुठल्या तिथीवरती पित्र हे घालायचे आहेत, त्या पद्धतीने प्रत्येकजण पित्र हे घालत असतात. आणि ज्यांना कुणाला तिथी माहीत नाही त्यांनी सर्व पित्री अमावस्याला जरीसुद्धा पित्रांना जेवू घातले तरीसुद्धा चालते, जर तिथी तुम्हाला माहीत नसेल तर. किंवा जर कोणाकडून तुम्ही तिथी माहीत करून घेतली म्हणजे कुठल्या गुरुजींकडून वगैरे, तर मग चालेल, तुम्ही त्या तुमच्या तिथीवरती तुम्ही पित्र हे घालू शकतात. हे काही वाईट नसतात. पित्र हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठीच आलेले असतात आणि ते बघत असतात की आपले वंशज काय करत आहेत, आपल्यासाठी काय करत आहेत. म्हणजे कुठल्याही व्यक्तीचा मृत्यू जेव्हा होतो, म्हणजे आता सगळ्यांनाच एक ना एक दिवस जायचं आहे, मृत्यू हे अटळ सत्य आहे. तर कुठल्याही व्यक्तीचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा त्याचा जो काही लेखाजोखा असतो, त्याचे जे काही कर्म असतात त्यानुसार प्रत्येक कोणी स्वर्गामध्ये जाते, कोणाला मोक्ष प्राप्त होतो. तर प्रत्येकाचं जे कर्म असते त्या कर्मानुसार त्यांचं त्या योनीमध्ये ते जात असतात, पितृयोनीमध्ये जातात. आपण जे काही कार्य त्यांच्यासाठी करतो, पितरांची जी काही आठवण काढतो, त्यामुळे ते खुश होतात. म्हणजे आपण जेव्हा पितृपक्षामध्ये जेव्हा त्यांना त्यांचं श्राद्ध घालतो, त्यांना जेवू घालतो, आपल्या इथलं एक वर्ष म्हणजेच त्यांचा एक दिवस असतो. म्हणजे वर्षातून आपण एक वेळ त्यांना जेवू घालतो, म्हणजे आपण एव्हरीडे त्यांना जेवू घालत असतो. त्यामुळे पितृपंधरवाड्यामध्ये जे काही पितृ आहेत त्यांना आवर्जून जेवू घालावं, जी तिथी आहे त्या तिथीवरती जेवू घालावं. आणि तुम्हाला समजा आता कुणी एक व्यक्ती मिळाला तर आवर्जून तुम्ही त्या व्यक्तीला जेवू घाला. म्हणजे कुणाचे वडील गेले असतील, आई गेली असेल तर तुम्ही ते जोडपं जेवू घाला. किंवा मग तुम्हाला कुणी मिळालंच नाही, आता गावाकडे वगैरे आवर्जून भरपूर जण पितरांच्यासाठी जेवू घातले जातात, पितृ म्हणून जेवू घातले जातात आणि सगळेजण आनंदाने त्याचा स्वीकार करतात आणि जेवायला देखील येतात. परंतु आता शहरी भागामध्ये अनेकशा गोष्टी अनेक लोकं पाळतात की पितरांचं जेवायला जायचं नाही किंवा आता कुणाला वेळ नाही, जॉब आहेत. पण भरपूर जण मी असे सुद्धा बघते की ते जिथं पित्र असतील तिथं सुवासनी जरी सांगितलं तरी जेवायला जात नाही किंवा पितरांचं जेवायला सांगितलं तरीसुद्धा जात नाही. मग अशा वेळी तुम्हाला जर का कोणी जेवायला मिळालं नाही तर तुम्ही तो म्हणजे ते ताट तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवायचं आणि नंतर ते तुम्ही गाईला देऊ शकता. असं देखील तुम्ही करू शकता. घरामध्ये समजा 2 मुलं आहेत, 3 मुलं आहेत, मग आपल्याकडे अशी पद्धत असते की मोठ्या मुलाने घालायचं, परंतु तुम्ही जर का एकत्र राहत असाल तर मग मोठ्या मुलाने घातलं तरीसुद्धा चालते. किंवा मग त्यानंतर 2 मुले असतील, 3 मुले असतील, त्या सगळ्यांनी त्यांचं श्राद्ध हे करावं, त्या तिथीवरती करावं. आपल्याला भरभरून त्यांच्याकडून आशीर्वादच मिळणार आहे, त्यांना काहीही नको आपल्याकडून, जे काही दिलेलं असते आपल्याला सगळं हे त्यांनीच दिलेलं असते. आपण फक्त कृतज्ञ भाव त्यांच्याबद्दल व्यक्त करत असतो की आम्ही तुमच्याबद्दल कृतज्ञ आहोत, तुमची आठवण काढत आहोत, एवढंच त्यांना गरजेचं असते. आणि जेवढे मुलं असतील, वेगवेगळे राहत असतील, त्या सगळ्यांनी त्या तिथीवरती त्यांना जेवू घालावं, पित्र हे घालावेत आणि ते खरंच खूप चांगलं असते आपल्यासाठी, आपल्या मुलांच्यासाठी. आपल्याला आशीर्वाद देत असतात की तुम्ही सगळे आनंदाने भरपूर जगा, यासाठीच ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आले असतात. त्यामुळेच हा पितृपंधरवाडा येतो. म्हणजे तुम्ही बघा की हा जो चातुर्मास आहे, या चातुर्मासामध्ये प्रत्येक सण येतो, वार येतो, तसंच आपल्या पितरांच्यासाठी देखील आपला पितृपंधरवाडा हा आहे. आपण आपल्या पितरांची आठवण काढावी, त्यांचे भरभरून आशीर्वाद मिळावे यासाठीच हा पितृपंधरवाडा असतो. या पितृपक्षामध्ये त्यांच्यासाठी श्राद्ध करावं, तर्पण करावं. जे कोणी आपल्या दारावरती येईल समजा, त्यांना खाली हात असं पाठवू नये, त्यांना जेवू घालावं. दान पुण्य करण्याला खूप महत्त्व आहे, त्यांच्या नावानं या पितृपक्षामध्ये दान करावं. सोबतच पितृदोषातून मुक्त होण्यासाठी काही उपाय करणे देखील तेवढेच गरजेचे आहेत की पितृदोष लागू नये यासाठी देखील काही उपाय आपल्याला करणे गरजेचं आहे. तर तुम्ही रोज एक कणकेचा दिवा बनवून तुम्ही बाहेर ठेवू शकता. त्याची वात ही दक्षिण दिशेकडे असली पाहिजे. रोज जरी नाही झालं तरीसुद्धा ज्या दिवशी तुम्ही श्राद्ध घालाल त्या दिवशी तुम्ही ठेवा. त्यासोबतच पिंपळ जो वृक्ष असते त्याखाली देखील तुम्ही कणकेचा दिवा लावू शकता. कणकेचा दिवा जर का तुमच्याकडून लावणं नाही झालं तर तुम्ही आपली जी पंती असते त्यामध्ये ठेवून देखील तुम्ही दिवा हा लावू शकता. त्यामध्ये तुम्ही काळे तीळ टाका किंवा तिळाचं तेल टाका दिव्यामध्ये आणि तो दिवा जो आहे तो दक्षिण दिशेकडे मुख करून ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही घराच्या बाहेर जरी लावलं तरीसुद्धा तुम्ही दक्षिणेकडे मुख त्या दिव्याचं असलं पाहिजे आणि पिंपळाच्या झाडाखाली जरी लावला तरीसुद्धा त्याचं दक्षिणेकडे मुख असलं पाहिजे. तर तुम्ही जेव्हा श्राद्ध कराल तसं तर पितृपंधरवाडामध्ये तुम्ही रोज हे करू शकता पितरांच्यासाठी. पितरांना आठवण करून पितांना नमस्कार करून की हा दिवा मी तुमच्यासाठी लावला आहे असं देखील तुम्ही करू शकता. किंवा मग जेव्हा तुम्ही श्राद्ध घालाल त्यावेळी देखील तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही तुमच्या किचनमध्ये जिथे पाणी ठेवलं आहे तिथे देखील दिवा ठेवून तुम्ही त्याची दक्षिण दिशेकडे वात करून या पितृपंधरवाड्यामध्ये ठेवू शकता. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला आणि त्यामध्ये तुम्हाला जर का तीळ मिळाले, काळे तीळ टाका किंवा मग तुम्ही तिळाचं तेल टाकलं तरीसुद्धा चालते. आपण पित्रासाठी या 15 दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी होऊ शकतात, दान धर्म, तर्पण विधी, श्राद्ध, ह्या दिवा लावणं त्यांच्या नावाने, ह्या गोष्टी आवर्जून कराव्या. कारण की या गोष्टी केल्यामुळे पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देतात. देवाच्या पहिले देखील पितृ असतात, म्हणजे खूप गुरूंची सेवा करतो आहोत, देवाची सेवा करतो आहोत आणि जर का पितृदोष असेल तर अडथळे अडचणी ह्या येतातच. म्हणजे तुम्ही असं भरपूर वेळेस बघत असाल की आपण जेव्हा काही पोथी वाचतो किंवा आपण काहीतरी देवाची पूजा करतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये खूप वाईट आणि घाणेरडे विचार येतात. आपण असं त्या विचारांना बाजू सारण्याचा प्रयत्न करतो तरीसुद्धा भरपूर जणांना अनुभव असेल की असे विचार येतात, ते पितृदोषाचंच एक कारण असते. त्यामुळे आपले पितृ जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न व्हावेत, त्यांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावा. आणि त्यावेळी देखील तुमच्या डोक्यामध्ये जरी विचार आला तरीसुद्धा त्यांची आठवण काढून जे कोणी तुमचे पित्र असतील त्यांची आठवण काढायची, त्यांना नमस्कार करायचा आणि पुढे वाचायला घ्यायचं. तुम्ही असं देखील करू शकता. तुम्ही हे करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल की पितृदोषामुळेच ह्या सगळ्या गोष्टी घडतात, आपल्या डोक्यामध्ये ते विचार येतात. त्यामुळे आपले पितृ जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न हे व्हायलाच हवे, त्यांची सेवा ही पितृपंधरवाड्यामध्ये व्हायला हवी. त्यांना दुसरं बाकी काहीच नको आपल्याकडून, फक्त त्यांची आठवण काढणे, त्यांची सेवा करणे हेच गरजेचं आहे. त्यामुळे जेव्हा तुमची तिथी असेल पित्र घालण्याची तेव्हा तुम्ही त्या तिथीवरती पित्र घाला. तुम्हाला जेवायला जर कुणी नाही मिळालं तर तुम्ही तो नैवेद्य गाईला देखील देऊ शकता. म्हणजे आता सगळ्यांना ऑफिसेस असतात, ऑफिसमधून घरी येऊ शकत नाही, घरी समजा आलीसुद्धा तरीसुद्धा ज्याला जेवायला बोललं तोही वेळेवरती अवेलेबल होत नाही. आता भरपूर ठिकाणी असा देखील नियम असतो की ज्याला पहिल्यांदा जेवायला सांगितलं तोच नेहमी करता जेवायला येतो, परंतु असं शक्य होत नाही. गावाकडे वेगळी गोष्ट आहे, गावाकडे तेच तेच लोकं परत आपल्याला मिळतात. म्हणजे जे शेतकरी आहेत किंवा शेताचे जे काम करतात त्यांचं पिरियड वाईज काम असते की आता काम आहे परंतु आता काम नाही. परंतु जे ऑफिशियल असतात, वर्किंग असतात त्यांचं तसं नसते, त्यांना 12-14 तास काम असते किंवा आता ऑफिसचे 12ही महिने कामं असतात. त्यामुळे मग तसं होईल असं तसं नेहमी करता शक्य होईल असं नाही. त्यामुळे तुम्ही तो नैवेद्य गाईला देखील देऊ शकता, त्याला काही हरकत नाही. गाईला देखील तो नैवेद्य द्यायचा, म्हणजे नैवेद्य देखील दुपारी 12 ते 1च्या आतच दाखवायचा असतो, म्हणजे खूप उशीर असा करायचा नसतो. त्या दिवशी पटपट आवरण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेव्हा असं म्हणतात की सूर्य माथ्यावरती येतो त्याचवेळी पित्राचा तो काळ असतो आणि त्यावेळेसच पित्रांना जेव हे घालायचं असते तुमची जी काही तिथी असेल त्या तिथीवरती. आणि नंतर मग तो नैवेद्य तुम्ही थोड्या वेळासाठी 2-3 तासासाठी त्यांच्यासमोर ठेवून द्या आणि त्यानंतर तुम्ही तो गाईला देखील दाखवू शकता. पक्षामध्ये आवर्जून काही गोष्टी करणे टाळायचे आहे, जसं की नवीन कपडे घेणे, घर घेणे, जमीन घेणे, त्यासोबतच जे काही शुभ कार्य आहेत ते करणे, नखे कापणे, केस कापणे, दाढी करणे, कटिंग करणे, ह्या सगळ्या गोष्टी पितृपंधरवाड्यामध्ये पाळायच्या असतातच. त्यासोबतच जे काही नवीन गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत, समजा घरातल्या वस्तू आहेत, भांडे आहेत, या सगळ्या गोष्टी पितृपक्षामध्ये घेण्याचं टाळायचं असते. म्हणजे आता खूप जणांना वाटेल की हे काय आहे, परंतु हे खरं आहे. पितृ यामुळे रुष्ट होतात. त्यामुळे आपण नवरात्रामध्ये काही नियम पाळतो, तसेच पितृपक्षाचे देखील काही नियम असतात आणि ते नियम जेवढे शक्य होतील तेवढे पाळण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे आपण किती जरी आपण पुढारलो असलो, किती जरी जरी आपण आता टेक्नॉलॉजीमध्ये आपण प्रगती केलेली असली तरीसुद्धा ह्या गोष्टी देखील तेवढेच आपल्याला पाळणे गरजेचं आहे, कारण की ह्या परंपरा चालत आलेल्या आहेत आणि खोटं नसते. म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये तसं दिलेलं आहे की आपण आवर्जून ह्या गोष्टी पाळाव्या, त्यामुळे पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणजे आपल्याला त्यांची जाणीव असायला हवी, आपल्याला त्यांची आठवण असायला हवी. त्यामुळे पितृपंधरवाड्याचा पितृपक्ष हा पाळला जातो, पितृपंधरवाडा हा पाळला जातो. तर ज्या ज्या गोष्टी शक्य होतील त्या त्या आपण नक्कीच पाळण्याचा प्रयत्न करायला हवा. तर पितृदोषासाठी हे जे मी उपाय सांगितले आहे हे उपाय नक्की करा. त्यासोबतच तुम्ही पितरांचं श्राद्ध घाला, तर्पण करा, त्यांच्या नावाने दानधर्म देखील करा. बघा, पितृ हे भरभरून आशीर्वाद नक्की देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.